आई कुठे काय करते ही टीव्हीवरील सर्वात लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत एका आईचा संघर्ष खूप जवळून दाखवला आहे. मालिकेची कथा आणि सर्वच पात्र प्रेक्षकांना खूप आवडतात. अभिनेत्री मधुराणी प्रभुळकरने या मालिकेत अरुंधतीची भूमिका साकारली आहे. तिचा अभिनय प्रेक्षकांना खूपच आवडला आणि ती घराघरात लोकप्रिय झाली. आज तिचे असंख्य चाहते देखील आहेत. मधुराणी सोशल मीडियावर सुद्धा खूपच पॉप्युलर आहे. तिच्या पोस्ट चाहत्यांमध्ये खूपच व्हायरल होत असतात. नुकताच मधुराणी प्रभुळकरला ठाणे महानगरपालिकेतर्फे दिला जाणारा गंगा जमुना पुरस्कार देण्यात आला. मधुराणी प्रभुळकर या गुणी अभिनेत्रीला गंगा जमुना हा मानाचा पुरस्कार मिळाला, त्यामुळे तिचे फॅन्स खूपच आनंदात आहेत. फॅन्ससह अनेक सेलिब्रिटींनीही तिच्या या पोस्टवर कमेंट करत तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत आणि पुढील आयुष्यातही ती अशीच प्रगती करत राहो अशी देवाकडे प्रार्थना केली आहे. मधुराणी प्रभुळकर एक उत्तम अभिनेत्री असण्याबरोबरच ती चांगली कवयित्री सुद्धा आहे. ती अनेकदा आपल्या कवितांच्या वाचनाचा कार्यक्रम सादर करत असते. मधुराणीच्या अभिनयाप्रमाणे तिच्या कवितांचेही खूप सारे फॅन्स आहेत. मधुराणी आपले फोटो आणि व्हिडिओ फॅन्ससोबत शेअर करते. तिचे फॅन्स नेहमी या पोस्टवर लाईक्स आणि कमेंट्स करत असतात. आपणही तिला शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आई कुठे काय करते ही.